हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. मीनाक्षी ताई अंगार है, बाकी सब भंगार है. मीनाक्षी ताई अंगार है, बाकी सब भंगार है.
शिवसेना आणि एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात मीनाक्षी शिंदेंसाठी झालेली ही घोषणाबाजी. काल मीनाक्षी शिंदेंनी त्यांच्याकडे असलेल्या महिला जिल्हा संघटक या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर नाराज असलेल्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे या शिवसेना शाखेत आल्या. मीनाक्षी शिंदेंचे समर्थक असलेल्या शाखा प्रमुख vikrant waychal यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आणि त्यानंतरच त्या नाराज झाल्या. यावेळी शाखेत मीनाक्षी शिंदे समर्थकांनी गर्दी केली आणि त्यांनी काय भूमिका मांडली ते पहा.
मला असं वाटतं की एका कार्यकर्त्याचा आमच्या राजीनामा घेतला आणि त्याच्यामुळे पालक म्हणून माझी भूमिका अशी होती की त्याचा राजीनामा घेत असताना मला जर कळवलं असतं तर मी त्याच्यावर भूमिका स्पष्ट केली असती. पण ज्या प्रभागाचं मी नेतृत्व करते, मला असं वाटतं की पालक म्हणून मी पण म्हणून राजीनामा दिलेला आहे आणि ह्याच्या पुढची भूमिका मला असं वाटतं उद्या वरिष्ठांशी बोलून मी स्पष्ट करेन. नाही, मी राजीनामा दिलाय, अजून एक्सेप्ट झालं की नाही मला माहिती नाही, पण नक्कीच मी साहेबांशी बोलेल या विषयावरती आणि त्यानंतरच मी त्याच्यावरती तुमच्याशी चर्चा करू शकते. मी तेच सांगितलं, उद्या आमच्याशी चर्चा झाल्यावरच या गोष्टीवरती मी तुमच्याशी चर्चा करू शकते. आणि निवडणुकीवर कोणताही परिणाम ह्याचा होणार नाही, कारण कार्यकर्ता म्हणून आम्ही कायम शिवसेनेबरोबरच आहोत. आम्ही कुठलीही आमची भूमिका वेगळी केलेली नाही. जरी पदाचा राजीनामा दिला असेल तर कार्यकर्ता हा शिवसेनेचाच आम्ही राहणार आहोत. तर त्याच्यामुळे पुढची जी भूमिका आहे ती साहेबांशी बोलल्यावरच आम्ही स्पष्ट करू. कारण मी प्रत्येक वेळी बोलते की इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाहीये. कार्यकर्त्याला प्रत्येकाला वाटते की इलेक्शनमध्ये आपण पण पार्टिसिपेट केलं पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते. तिकीट देणं न देणं हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. त्यांना जर मान्य असेल तर ते तिकीट देतात, पण जर अपेक्षा कोणी व्यक्त केली म्हणून जर त्यांचा राजीनामा घेत असेल तर ही चुकीची बाब आहे आणि तीच मला वरिष्ठांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. कारण पक्षविरोधी कारवाई करत असताना पक्षाला गालबोट लागेल असं जर कोण काम करत असेल तर त्याच्याही त्याच्यावर कार्यवाही होणं योग्य आहे. पण नुसतं इच्छा व्यक्त केली म्हणून जर कारवाई होत असेल तर ती चुकीची आहे. आणि मी ज्या प्रभागाचं नेतृत्व करते त्याची पालक म्हणून माझी जबाबदारी होते की जर माझ्या मुलाला जर कोण त्रास देतंय तर आई म्हणून माझा पहिला राजीनामा घेतला गेला पाहिजे, कारण मी असमर्थ ठरते या गोष्टीसाठी की मी त्याला वाचवू शकत नाही तर मी प्रभागाला काय वाचवेल, आणि म्हणून मी माझा राजीनामा दिलेला आहे. आणि पक्षाची कार्यकर्ता म्हणून कायम पक्षाबरोबर एकनिष्ठ, आणि मला असं वाटतं एकनिष्ठाचं डेफिनेशन मला कोणी विचारू नये, कारण गेले एकोणीस वर्ष पक्षासाठी जे करायचंय ते कार्यकर्ता म्हणून मी केलेलं आहे. आणि बाकीचं तर आता उद्या साहेब माझ्याशी बोलल्यावर मी त्याच्यावर स्पष्टीकरण देऊ शकते. नाही, बरेचसे कॉल येत आहेत पण मी उचलले नाही ते कॉल आता मी, कारण बऱ्याचशा कार्यक्रमाला आज क्रिसमसचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी मी गेले होते आणि ह्या विषयावरती चर्चा केली नाही मी कोणाशी, पण उद्या नक्कीच मी सगळ्यांशी याच्यावरती बोलेन.
अशा प्रकारे समर्थक शाखा प्रमुखाचा राजीनामा घेतल्याने मीनाक्षी शिंदे नाराज झाल्याचं दिसून आलंय. वरिष्ठांसोबत बोलून पुढील निर्णय घेणार असल्याचं मीनाक्षी शिंदे यांनी म्हटले. मी जर कार्यकर्त्याला वाचवू शकत नाही तर मी प्रभाग काय वाचवेल, म्हणून त्याआधी माझा राजीनामा घ्या असं म्हणत त्यांनी ही आक्रमक भूमिका घेतली. आता मीनाक्षी शिंदेंची नाराजी नेमकी कुणावर आहे? ठाण्यामध्ये पक्ष संघटनेत गट तट पडलेत का? आणि ठाण्यातच हे सर्व घडत असल्याने एकनाथ शिंदे मीनाक्षी शिंदेंची ही नाराजी कशी दूर करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच निवडणुकीच्या तोंडावर घडत असलेल्या या घडामोडी तेही ठाण्यात, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.
मीनाक्षी ताई अंगार है.